तर चला मित्र, आता ना आपण दुसऱ्या स्पॉटच्या इथं आलो आणि हे बघू शकता इथे हा आहे ना क्रॅब आहे, क्रॅब खेकडा बोलतात ना तो. आणि बघू शकता या सगळ्यांना लोखंडाचे. तर मित्र हा एक बघू शकता शेवटचा पॉईंट. इथे आहे ना खूप छान अशी उडचीच होडी दाखवली. सॉरी बघूया आपण जवळ जाऊन. ही फायबरची होडी आहे. आणि तर मित्र इथं बघू शकता घोडागाडी पण आहे. इथे छोट्या मुलांच्या ना 50 रुपये आणि मोठ्या माणसांच्या ना 100 रुपये दर आहे. तो तिकडे सेल्फी पॉईंट दिसतो ना एकदम एंडला, आपण आता चालू. तर मित्र हे बघू शकता याच्यामध्ये पण आहे ना LED आहे, खूप छान असं ना सेल्फी पॉईंट आहे. आपण श्रीवर्धन म्हणून लिहिलं आणि होडी आहे आणि नारळाचं झाड आहे खूप छान असं. हे रात्रीच्या वेळेस. तर नमस्कार मंडळी, मी HARSHAD SAKHARKAR, harshadsakharkarvlogs ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो मित्रो. तर मित्रो आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण कोकणामध्ये आलो आहे, म्हणजे ताईकडे आलो आहे श्रीवर्धनला. आणि खूप दिवसापासून ना आपल्याला श्रीवर्धनला यायचं होतं. म्हणजे श्रीवर्धनला ना बीचवर ज्या गोष्टी बदल घडलेत ना ते खूप दिवसापासून, म्हणजे 6 महिने झाले या गोष्टीला चेंजेस झाले. पण आपल्याला ना व्हिडिओ करायला वेळ नव्हता, म्हणजे आलो ना तर घाई गडबडीमध्ये ताईकडे आलो की मी नंतर मग लगेच बाईक घेऊन मुंबईला निघायचो. पण आज आहे ना माझ्यासोबत व्हिडिओमध्ये पूर्वा पण आले, इकडे बसले सावलीमध्ये जरासा. आणि तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला जे श्रीवर्धनमध्ये ना बीचवर जे बदल झालेत ना, म्हणजे एक क्रॅब आणि कोलंबी, तर त्या गोष्टीत ना तुम्हाला खूप छान असं टाकाऊ गोष्टीपासून जे तयार केले ना ते तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि थोडासा आजूबाजूचा परिसर आणि सेल्फी पॉईंट वगैरे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रो आजच्या व्हिडिओला आपण आहे ना सुरुवात करूया. तर मित्रो बघू शकता इथे श्रीवर्धनला आल्याच्या नंतर ना तुम्हाला इथे सेल्फी पॉईंट बनवला आहे. सेल्फी पॉईंट म्हणजे आहे ना ही कोलंबी आहे, पण आहे ना सर्व टाकाऊ ज्या गंदेल्या गोष्टी असतात ना त्याच्यापासून हे बनवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा हे सर्व आहे ना लोखंडाचं आहे. हे सगळे लोखंडाचे पार्ट एकत्र करून टाकाऊपासून टिकाऊ असे मस्त देखणे असे ना कोलबीचं इथे सेल्फी पॉईंट बनवला आहे. बघू शकता किती मस्तपैकी श्रीवर्धनमध्ये जे बदल झालेत ना ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून ना या दाखवणार आहे. तर फर्स्ट तुम्हाला झालं ही कोलबी, म्हणजे स्प्रॉन्स, इंग्लिशमध्ये स्प्रॉन्स बोलतात कोलबीला, भली मोठी कोलबी इथे दाखवलेली आहे. तर चला आज माझ्यासोबत आहे ना पूर्वासोबत, बरेच दिवस आम्हाला यायचं होतं इकडे, पण आम्ही आलो नव्हतो. तर आज आहे ना आशिषच्या साखरपुड्याच्या निमित्ताने आज आलो आहे ना, तर बोललो चला आपण सेल्फी पॉईंटला पण आहे ना श्रीवर्धनला जे चेंज झालेत ना त्या गोष्टी आपण दाखवूया. तर हा समुद्र आहे ना तुम्ही बघू शकता श्रीवर्धनचा. तर चला आपण दुसऱ्या पॉईंटला जाऊया. पुढे पुढे काय बोललीस? हां खेकडा, क्रॅब.
आणि मित्र, हे पण आहेत ना सावलीसाठी पण बनवले आणि हे पण मेटलचं आहे, बघू शकता सेल्फी पॉईंट आहे हे पण. आणि आहे ना इकडे कडाक्याचं आता ऊन आहे ना, तर इथं तुम्ही थोडीशी विश्रांती करू शकता आतमध्ये. चला आपण थोडे पुढे जाऊया. आणि इकडे बसायला पण मस्त बाग बनवले, हे माझ्या मते हे वूडचं आहे. चला पुढे जाऊया. आणि रात्रीच्या वेळेस आहे ना इथे मस्त रोषणाई असते, हे बघू शकता इकडे लॅम्प आहेत ना, हे सर्व रात्रीच्या वेळेस खूप छान असं व्ह्यू तुम्हाला इथे पाहायला मिळतो. आणि इकडे खवळणारा समुद्रही तुम्ही बघताय राईट साईडला. आता ऊन आहे ना त्यामुळे जास्त काही खाली जाणार नाही आम्ही, पण जे बदल झालेत ना इथे श्रीवर्धनमध्ये बीचवर, ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर मित्र, हे बघू शकता याच्यामध्ये पण आहे ना LED आहे, खूप छान असं ना सेल्फी पॉईंट आहे, आपण श्रीवर्धन म्हणून लिहिलेलं आणि होडी आहे आणि नारळाचं झाड आहे खूप छान असं. हे रात्रीच्या वेळेस जर आपण आलो ना तर ह्याला मस्तपैकी अशी रोषणाई असते, लाईट असते असं. तर सुंदर असा समुद्राचाही व्ह्यू तुम्ही मित्र बघू शकता, बीचचा नजारा बघू शकता. आता समुद्राला थोडा खाली गेला आहे, माझ्यामध्ये भरती लागते, आता दुपारची वेळ आहे, सॉरी दुपार म्हणजे ना आता वाजले जवळजवळ 3 वाजून गेले आणि हा कडाक्याचा ऊन बघू शकता तुम्ही. आणि सगळे जे पर्यटक लोक आहेत ना ते इकडे आनंद घेतात समुद्राचा. तर चला मित्र, तुम्हाला ना अजून एक स्पॉट दाखवतो, तिथे क्रॅब आहे ना त्या स्पॉटला आपण जाणार आहोत आता सेल्फी पॉईंटला. तर चला कंटिन्यू राहूया या व्हिडिओमध्ये. चला आता पुढच्या स्पॉटला जाऊया आपण. संध्याकाळच्या वेळेस आहे ना इकडे खूप छान असं रोषणाई असते, सगळीकडे लॅम्प आहेत. आणि पहिलं आहे ना तुम्ही आलात ना की लक्षात ठेवा आपण CCTVच्या कक्षेत आहोत, म्हणजे इथं जे प्लास्टिक कचरा वगैरे ह्या गोष्टी ना इथं करू नये. आणि कुठल्या ज्या गोष्टी आहेत ना सर्व ज्या चांगल्या दिसण्याच्या गोष्टी आहेत ना त्याला आहे ना आपण हाताळताना वगैरे जरा विचार करून हे करायचं, कारण ही जी संपत्ती आहे ना ही आपली आहे. आपण पर्यटक म्हणून इकडे येतो ना तर तसं आपण याची काळजी घेतली पाहिजे असं. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहूया. तर मित्र आहे ना 2-2 3-3 मिनिटाच्या अंतरावर ना तुम्हाला सेल्फी पॉईंट भेटतील. आणि इथे ना हे असे बाकडे पण तुम्हाला बसायला भेटेल. आणि इथं जे अशा बॉटल वगैरे जे लोकं टाकतात ना, कृपया करून ना इथे अशा डस्टबिनचा वगैरे वापर करा मित्र, तर या गोष्टींना साफसफाई राहतील. तर चला कंटिन्यू राहूया आपण व्हिडिओमध्ये. तर चला मित्र, आता ना आपण दुसऱ्या स्पॉटच्या इथं आलो आणि हे बघू शकता इथे हा आहे ना क्रॅब आहे, क्रॅब खेकडा बोलतात ना तो. आणि बघू शकता या सगळ्यांना लोखंडाच्या वस्तू वेल्डिंग मारून हे बनवलेलं आहे. किती मस्त असा क्रॅब आहे बघा. लांबून याचा शेप तुम्हाला कळेल. आणि ह्याला हे डेंगे बोलतात, ते वरती आहे ना त्याला डेंगे बोलतात. आणि छोटे छोटे हे पाय आहेत. आता आपल्या कोकणातल्या लोकांना तर क्रॅब म्हणजे काय, खेकडा म्हणजे काय ते काय सांगायची गरज नाही आहे. तर मित्रो थोडं पुढे गेल्याच्यानंतर ना तुम्हाला अजून एक इथे सेल्फी पॉईंट पाहायला मिळतो. बघू शकता श्रीवर्धन असं लिहिलेलं.
तर मित्रो, आता ना आपण चालून चालून दमलो, कारण ऊन एवढा आहे ना गावाला. आता तो आजची तारीख जवळजवळ 2 तारीख आहे ना, तर आज 4 तारखेला तिकडे वादळाचं पण सांगितलं आहे माझ्या कोकणामध्ये, त्यामुळे होड्यावांना वगैरे पण अलर्ट केलं आहे बाहेर पाठवण्यासाठी. पण ऊन एवढा आहे ना की चालून आमचा दमचकी झाली. इकडे पूर्व आपण बघू शकतो चालून चालून दमले. आणि चला आता आपण लास्टच्या स्पॉटला जाणार आहोत. तिकडे ना आपल्याला एक होडी बघायला मिळणार आहे छोटीशी, तर तिचा आपण आता तुम्हाला दाखवतो. तर मित्र, आपण थर्ड पॉईंटला पोहोचलो. आपण सेल्फी पॉईंट बनवला आहे. एवढी सावली नाही इथे, थोडं थोडं गॅप आहे. मला मते हे उडचं आहे आणि खूप छान असा पॉईंट आहे. आपण आता आपला लास्टचा पॉईंट आला आहे तिकडे होडीचा. चला तर मित्र, हा एक बघू शकता शेवटचा पॉईंट. इथे आहे ना खूप छान अशी उडचीच होडी दाखवली. सॉरी, बघूया आपण जवळ जाऊन. ही फायबरची होडी आहे आणि ती कोळिंबा आणि नाकवा आहे ना, बघा इकडे जाळ टाकताना तुम्हाला इथे दाखवलं गेलं आहे. खूप छान असा व्ह्यू आहे आपण. आणि इकडे त्यांचे नांगर वगैरे इकडे दाखवले आणि खूप छान आहे आपण पॉईंट, तर बघू शकता. हो नाखवा बोटीनं फिरवाल का. तर मित्र, या बीचच्या बाजूला ना सर्व जे हे कॉन्क्रिटीकरण आहे, म्हणजे बघा हे पार्टीस वगैरे ना इथं आलेले आहे, ते पूर्ण काम आहे ना अजून पण चालू आहे. तर भावी काळामध्ये ना तुम्हाला खूप छान असं इथे चालायला वगैरे खूप छान असा रस्ता असेल. आता थोडीशी ना इथे मातीसारखं आहे, बघू शकता साईडला, आणि बाकी अर्ध्या लाद्या लागलेल्या पण आहेत. तर हे बघा, ते तिथून आहे ना इथपर्यंत थोडंसं काम बाकी आहे, या लाद्या वगैरे अजून पडल्या. त्याच्यानंतर तुम्हाला आलात ना तर हे काम पूर्ण झालेलं असेल. ओ नाखवा बोटीन फिरवाल का, ओ नाखवा बोटीन फिरवाल का, नाखवा चालले बोटीन फिरायला. तर मित्र, या सेल्फी पॉईंटच्या बाजूचा व्ह्यू बघा किती शांत असा समुद्र, मस्त. संध्याकाळच्या वेळेस ना इथे फिरण्यासाठी खूप छान असं आहे. तर मित्र, तर सरकारने ना खूप छान अशी इथे हे राबवलं आहे. तर हे तुम्हाला थोडक्यामध्ये ना आता दाखवले काय श्रीवर्धनच्या समुद्रामध्ये काय काय, समुद्रकिनारी काय काय चेंजेस झाले ना, हे शॉर्ट अशा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलं आहे मित्र. तर मित्रो, श्रीवर्धनकरांना ना खूप छान असा आहे ना हा समुद्राला लाभला आहे. तर आपण पर्यटक म्हणून येत आहे ना, इथल्या या सर्व गोष्टींची आहे ना काळजी घेणे आपण खरोखर गरजेचं आहे. इथे ठिकठिकाणी सुका कचरा, ओला कचरा डस्टबिन वगैरे दिले, त्यामध्ये आपण पाण्याच्या बॉटल वगैरे टाकून आहे ना खरोखर सहकार्य केले पाहिजे. आणि हे टिकवण्यासाठी ना खरोखर आपण सहकार्य केले पाहिजे. तर चला मित्र, आपण आहे ना व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहूया अजून इथं. तर मित्र, इथं बीचच्या शेजारी ना तुम्हाला व्यायाम करण्यासाठी पण आहे ना काय काय इक्विपमेंट इथं मिळून जातात. हे बघा किती छान असं. आणि लोक आहेत ना, काय काय मुलं बघा तिकडे ना अजून वर्कआउट करत आहेत. काय लोक मस्ती करतात, काय लोक वर्कआउट करतात. हा कोणता व्यायामाचा प्रकार आहे? हां, सायकलिंग.
तर मित्र, इथं बघू शकता घोडागाडी पण आहे. इथं छोट्या मुलांच्या ना 50 रुपये आणि मोठ्या माणसांच्या ना 100 रुपये दर आहे. तो तिकडे सेल्फी पॉईंट दिसतो ना एकदम एंडला, आपण आता चालत येताना दाखवलं तुम्हाला, तिथून ते लोक राऊंड मारून येतात. तर हे बघू शकता, त्यांनी लाईनी त्यांना नंबर लावले घोडागाडी. तर मित्र, आज आहे ना रविवारची वेळ आहे ना, त्यामुळे पर्यटक बघू शकता सगळे समुद्रकिनारे आहे ना आनंद घेत आहेत पाण्याचा. आणि जरा समुद्र पण खाली गेला आहे, पण आपल्या जीवाची काळजी घेऊन पूर्ण आनंद घ्या बाबांनो, कारण समुद्रामध्ये कोणी मस्ती करू नये कधी. काय पूर्वा, बरोबर ना? पाण्याशी मस्ती कधी करू नये. तर जाते वेळी ना आपण त्या वरच्या दिशेने गेलो होतो तिकडून त्या किनाऱ्यावरून. तर आता आपण समुद्रामार्फत आहे ना इकडे समुद्र थोडा खाली गेला, त्यामुळे आपण खालून चाललो, समुद्राचा आनंद घेतो. तर चला मित्र, आता काहीतरी खाऊया, दमलो. 3 तर वाजलेत, पण आता पूर्वाला आणल्याप्रमाणे काहीतरी खायला दिलं पाहिजे ना. पूर्वा काय पाहिजे? गोळा. पर्यटक समुद्रकिनारे आलो ना की गोळा वगैरे, सरबत, त्यानंतर शेवपुरी, पाणीपुरी आहे ना, या गोष्टी तर सर्रास असतात. चला आपण बघूया पूर्वाला आता काय आवडतंय ते देऊया तिला खायला. मी पण काहीतरी खातो. तर मित्र, हे ना ठिकठिकाणी बघू शकता तुम्ही, ही सर्व बदामाची झाडं लावलेत आणि इथे सावली पण भेटते त्या झाडांची थोडीशी. चल पूर्व. तर मित्र, आपण आहे ना कालाखट्टा बनवायला सांगितलं, 30 रुपयामध्ये इथे मिळून जातो गोळा. आता आता बनवतो बघा.
तीन चार सांगतो. काळा गट्टा
तीनच घ्या आता. मग घेते परत.
हा मिक्स का? हा पण असाच बनवा. हा एक मिक्स बनव आणि एक काला खट्टा बनव. तर चला मित्र, फायनली ना आपण बीचवरून इकडे आलो आहोत बाहेर. आता आपण चाललो परत एकदा आता बानकोटला. तर मित्रो, खूप छान असा बीच आहे ना, तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत दाखवला आहे. आणि खूप कडाक्याचा ऊन होता, आम्ही काळवंडलो जराशी, आहे ना पूर्वा? आणि काय पूर्वाने फक्त गोळा खाल्ला. तर चला मित्र, आजचा हा छान असा व्हिडिओ आहे ना, इन्फॉर्मेटिव्ह, तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.